रत्नागिरी नागपूर महामार्गासाठी भूसंपादन सुरू आहे. Kolhapur जिल्ह्यातील अतिग्रे इथं भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं भूसंपादनासाठी घराची आणि शेतीच्या जागेची मोजणी सुरू होती. सहा जून रोजी ही प्रक्रिया संबंधित मिळकतधारकानं बंद पाडली होती. आज पुन्हा पोलीस बंदोबस्तात जागेची मोजणी सुरू झाली.
चोकाक ते उदगाव या अडतीस किलोमीटरच्या महामार्गासाठी भूसंपादनाचं काम सुरू आहे. मात्र सहा जून रोजी मतमोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. काही मिळकतधारकांनी मोजणी अधिकाऱ्यांना मोजणीच्या नोटिसीमध्ये असणाऱ्या त्रुटी निदर्शनास आणून दिल्या. भूसंपादन अधिकारी विवेक काळे यांच्याशी चर्चा करून त्या त्रुटी दूर केल्या जातील असं सांगण्यात आलं होतं. पण प्रत्यक्षात त्रुटी दूर न करताच महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांनी मोठा पोलीस फौजफाटा घेऊन भूसंपादनासाठी मोजणी चालू केली. पण चौपट भरपाई मिळाल्याशिवाय जमिनी ताब्यात देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. दरम्यान सहा जूनला जमीन मोजणीचं काम लोकांनी बंद पाडलं होतं, ते आता पुन्हा सुरू करण्यात आलंय. याबाबत प्राधिकरण अभियंता महेश पाटोळे यांच्याशी संपर्क साधला असता मिळकतधारकांनी केलेल्या मागणीबाबत शासन सकारात्मक असून शासनाच्या धोरणानुसार नुकसान भरपाई मिळेल असं सांगण्यात आलंय.